दिवाळीचा फराळ सगळा करून तयार झाला आणि अनारसे केले ते तेवढे मी लक्ष्मीपूजना दिवशी केले. हा व्हिडिओ आहे ना तर तो धनत्रयोदशी दिवशीचा आहे. संध्याकाळच्या वेळेस अशी पूजा करून घेतलेली आणि धन्वंतरी म्हणून मी सुपारीच पुजते. आज धण्यांचा नैवेद्य खूप त्याला मान असतो आज. आणि अशा जे दिवे आणलेले होते ना ते सगळे लावून घेतले दिवे आणि त्याने आधी ओवाळून घेतलं. या पूजेलाही ओवाळलं, म्हणजे धन्वंतरीची पूजा केली, लक्ष्मीची पूजा केली, त्यालाही ओवाळलं आणि देवघरातही ओवाळलं. आणि मग दिवे ठेवून घेतले. तुळशीजवळ आपण नेहमीप्रमाणे लावतो तसाच ठेवलेला आहे, पण यातला दिवा ठेवायचा त्यामुळे त्यातला ठेवलेला आहे, देवाजवळ ठेवलेला. पुन्हा आपण घराच्या दरवाजात म्हणजे प्रवेशद्वाराजवळ किंवा ओट्यावर आपण जिथे जेवण करतो अन्नपूर्ण्यासाठी म्हणून तिथे ठेवलेला आहे. पाण्याजवळ म्हणजे आपलं जिथे पाणी असतं तर कसं विहीर वगैरे आपण तसं नाही, पण आपण इथं कसं शहरात होतं जिथं भरलेलं असतं पाणी तर तिथे ठेवलेलं आहे. आणि ते दिवे लावून घेतल्यावर त्या दिव्यांची पूजा करून घेतलेली. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि ती रांगोळी काढलेली ना धनत्रयोदशी दिवशी, तर ती हर्षदाने काढलेली. आणि खिडकीत पण एक दिवा असावा, म्हणजे एक दोन चार लावले तर चालतात, पण आमच्या खिडकीत कसं तिथे जाळी वगैरे आहे त्यामुळे मी एखादाच ठेवते तिथे. आणि त्यानंतर तिथे लाईटिंग पण येणार आहे, अजून लाईटिंग वगैरे बाकीचं केलेलं नाही आहे, फक्त कंदील लावलेला आज आणि बाकीचं लाईटिंग होतं ते नंतर केलं. लक्ष्मीपूजना दिवशी पण इथे तुळशीजवळ वगैरे बदल वाटेल, कारण थोडंफार डेकोरेशन होतं ते नंतर केलेलं. दरवर्षी खरेदी वगैरे जी असते ना, म्हणजे दिवाळीला आता दिवे लागतात किंवा धणे बत्तासे वगैरे जे काही साहित्य आपण खरेदी करतो तर ते दरवर्षी कसं मी किंवा हर्षदा किंवा मी हर्षदा मिळून किंवा मिस्टर जातात, बहुतेक वेळेला मीच जाते असं होतं. तर यावर्षी मात्र काय केलं की स्वच्छता वगैरे थोडीशी, कारण दसऱ्यात पूर्ण अगदी डीप क्लिनिंग केलेलं की अगदी करायला नको म्हणून, नंतर जास्त करावं लागणार नाही म्हणून, तर ते थोडंफार करायचं होतं, कारण थोडंफार हात फिरवून घ्यावाच लागतो. तसं हात फिरवून फक्त घेतला, ते काय शेअर केलेलं नाही आहे. पण यावेळेला खरेदी मात्र मग मी हर्षदाला करायला लावली. लाईटिंग वगैरे जे काय ते प्रणवने आणलं, पण दिवे वगैरे आहेत किंवा बत्तासे जे काय लागतं साहित्य तर ते तिला ह्यावेळेला मी आणायला लावलं. जे काय थोडंफार आपण धान्य खरेदी करतो ना आज, तर ते धान्य आणि जे काय आपण केरसुनी म्हणजे झाडणी जी असते त्या प्रणवला आणायला लावल्या. असं दोघांकडे थोडंफार असं दिलं आणा म्हणून, म्हणजे कसं त्यांनाही कळतं की बाबा सणाला काय लागतं काय नाही हे लक्षात येतं. आणि नरक चतुर्दशी दिवशी ना देवांना पण उटणं वगैरे मी लावलेलं, अत्तर वगैरे असं मस्तपैकी आपण जसं करतो ना आपल्याला तसं केलेलं. आणि त्यानंतर असं फराळाचं ताटही केलेलं आणि हा नैवेद्य दाखवलेला. चतुर्दशी दिवशी जास्त काय शूट केलं नाही, पूजा वगैरे केली, कारण लवकर पहाटे बाकीची सगळी झोपलेली होती त्यामुळं बाकीचं काही शूट केलेलं नाही आहे. हर्षदा उठलेली आमच्यावर, पण प्रणव उठलेला नव्हता त्यामुळे. तर आता हा जर असा बदल दिसत असेल तुळशीजवळ, तर नरक चतुर्दशी दिवशी ना त्या दिवशी सगळं हे केलं आम्ही.
इथे नेटचं कापड दिसतं ना, इथे मला खरं म्हणजे ग्रास हे करायचं होतं, पण तो पत्रा असल्यामुळे तिथे होणार नाही म्हटले, त्यामुळे ते तसं नेटचं कापड लावून घेतलं. आणि मग जे काही ग्रास टाकायचं होतं इथे तुळशीच्या इथे मी हे करून घेतलं. आणि हा दिवस आहे ना तर लक्ष्मीपूजना दिवसाचा आहे. आणि पाऊस पडायच्या आधी काय झालं माहिती आहे का, हर्षदा म्हणत होती की आधी मी रांगोळी काढून घेते, तर तिला म्हटलं आधी रांगोळी नको काढूस, कचरा वगैरे अगदी स्वच्छ सगळं काढून घे आणि उंबरा लेपन करून मग पाय वगैरे काढलं की कसं होईल, मला पूजेला बसता येईल आणि मग तू रांगोळी काढत बसलीस तरी चालेल. आणि तिलाही वाटलं बरं झालं मम्मी म्हटलं त्याप्रमाणे केलं म्हणून, नाहीतर पावसाने मग रांगोळी गेली असती. प्रत्येक अगदी घराघरात असा कंदील, लाईटिंग वगैरे किंवा दिवे वगैरे, रोषणाई, खूप रोषणाई केली असते. म्हणूनच सगळं आणि पदार्थ वगैरे सगळे असतात किंवा कपडे नवीन सगळे घेतात आणि त्यामुळेच या सणाला ना दिवाळीला सणांचा राजा म्हणत असतील. तर मग अशी उंबरठा लेपन वगैरे केलेलं पाहिलं असाल तुम्ही, तर नेहमी असं करते असं नाही, पण सणांना वगैरे करून घेते. ती पावलं वगैरे काढून घेतलेली. करताना किती वेळ लागला किंवा बाबा काय दुखतंय खुपतंय याकडे आपलं लक्ष जात नाही. तर हे केलं की आनंद मिळतो ना, तर आपल्याला सगळं हे विसरून जायला होतं. हे सगळं जे करतो ना आपण, त्या करतानाच एक आनंद वेगळा असतो. दरवाजावर हे झेंडूच्या फुलांचं दिसतंय ना डेकोरेशन, हे हर्षदाने केलेलं होतं. तिला म्हणत होते, कारण दरवाजाला वगैरे पण करायचं होतं, बरंचसं काय काय आपल्याला करायचं असतं या दिवशी, तिला म्हणत होते. तर तिनं एक पाच दहा मिनटातच ते तयार केलं आणि एकदम ते छान दिसायला लागलं, एकदम लुक छान आला. आणि फुलं आपण आणलेली असतात आणि मग अशा वेळेला बाकी सगळं आपण करत असतो, तर आपल्या स्वामी समर्थ महाराजांना आपण हार तिला करायला लावला. आणि हे दिवाळीचे जे दिवस असतात ते कसे निघून जातात ते कळत नाहीत बघा. आणि ही अशी पूजा करून घेतलेली मी, तर लक्ष्मीपूजनाची पूजा मी अशी केलेली होती. आणि नैवेद्य आणि फराळ वगैरे हे सगळं करून आपल्याला मनाला खूप समाधान वाटत असतं, छान वाटत असतं. आणि या दिवाळी दिवशी बघा प्रत्येक दिवशीचं महत्त्व वेगळं आहे. पहिला दिवाळीचा पहिल्या दिवशी वसुबारसने आपण पहिल्या दिवसापासून सुरुवात करतो. त्या दिवशी आपण गोमातेची कृतज्ञता व्यक्त करत असतो, कारण आपल्या संस्कृतीमध्ये तसं आहे, अगदी झाडं, वेली, पशु पक्षी सगळ्यांचं अगदी धन्वंत धन्वंतरीची पूजा धनत्रयोदशी दिवशी म्हणजे आपल्या आरोग्यासाठीही लक्ष्मी येण्याकरता लक्ष्मीपूजन किंवा नवरा बायकोतलं प्रेम वाढण्यासाठी, तर त्या दिवशी पाडव्या दिवशीचं भाऊबीज, म्हणजे असं प्रत्येक दिवशीचं महत्त्व वेगळं आहे आणि त्यासाठीच हे सगळे आपण सण साजरे करत असतो. त्या दिवसात बघा वेळ पुरत नाही असं होतं, कारण आपल्याला बरंचसं काय काय भरपूर काय काय करायचं असतं देवासाठी. पूजेत अगदी प्रत्येक गोष्ट ठेवायची असते. लक्ष्मी पूजा झाली, आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. आरतीनंतर प्रणवने फटाके वगैरे फोडले. आणि लक्ष्मीपूजना दिवशी ना अशा सुवासिनी सांगितलेल्या असतात. आणि थोडं आवरायला वगैरे मला वेळच झालेला, कारण सगळी पूजा वगैरे सगळं आवरायला वेळ झालेला. आणि मग आपल्या घरी अशा सुवासिनी येतात आणि आपणही त्यांच्या घरी जात असतो. तर हर्षदाचा लुक असा होता, कारण थोडेफार आम्ही फोटो पण काढले, सगळ्यांनीच थोडेफार फोटो काढले.
आणि झालं असं, लक्ष्मीपूजन ज्या दिवशी होतं ना, पूजा वगैरे सगळं आवरलं, आरती वगैरे सगळं सगळं झालं आणि त्याच वेळेला नेमकी लाईट गेली आणि लाईट गेल्यावर आपले जे दिवे लावलेले होते ना, तर त्याने एवढं प्रकाश पडलेला होता आणि छान दिसत होतं ते. लक्षात येत असेल लाईट गेली आणि हे आपण लावलेले जे दिवे आहेत त्यानेच हा प्रकाश पडलेला आहे. लक्ष्मीपूजन केलं ना, तिथे ह्या दोन समया लावलेल्या होत्या, त्यामध्ये त्या सगळ्या वाती प्रज्वलित केलेल्या आणि देवाऱ्यामध्ये दोन दिवे ते दिसत असतील. आता बाहेरचंही दाखवते बघा, बाहेर असं गॅलरीत लावलेले होते ना, त्याचा हा असा प्रकाश आहे. लाईटिंग वगैरे दिसत असेल पण लाईट वीजही झाली बघा मध्ये, कारण पाऊस झालेला होता. लाईट गेल्यामुळे लाईटिंगचा वगैरे काय कंदील वगैरे काही नाही, तर हे जे काही दिवे लावलेले होते ना, तर त्यामुळेच एवढा जर उजेड होता. त्यावेळेला हा असाही अनुभव आला, कधी आत्तापर्यंत लक्ष्मीपूजनाच्या वेळेला आला नव्हता, पण असाही अनुभव एक आला आम्हाला की लाईट गेली लक्ष्मीपूजन झाल्यावर वगैरे सगळं. नंतर आली थोड्या वेळात लाईट, पण असा एक अनुभव आला की बाबा लाईट नव्हती पण असे दिवे लावल्यामुळे पण असा उजेड होता सगळीकडे. आणि आज महिलांना म्हणजे सगळ्यांनाच, मुलांना वगैरे बरंचसं काम असतं, कारण बारीक सारीक सगळं बरंचसं काही ना काही लागतं. बाकीच्या पूजेपेक्षा ना या पूजेला जरा बारीक सारीक जरा जास्तच लागतं. तर त्या सुवासिनी येऊन गेल्यावर मीही त्यांच्या घरी जाऊन आले आणि त्यानंतर आणि त्यानंतर मी हर्षदाची ना पाय धुवून घेतले. तर परातीत असते तिचे पाय धुवून घेतले, तर तिला थंड वाटत होतं, ती म्हणून तिला मस्त वाटते थंड अगदी. टॉवेलने वगैरे असे पाय पुसून घेतले. या दिवशी जो नैवेद्य करते ना जेवण, ते आधी मी करून ठेवते, म्हणजे दुपारीच करून ठेवते. आज म्हणजे लक्ष्मीपूजनाशी जेवायला आपल्याला झोपायला वगैरे वेळच मिळत नाही, आपल्याला बरंचसं काही ना काही करायचं असतं. तिच्या पायांना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, तिला लावलं हळदी कुंकू.
पूजा चालू केल्यापासून आत्तापर्यंत अजिबात वेळ मिळाला नाही. बारा वाजून गेलेले आहेत, बारा साडेबारा वाजून गेलेले आहेत आणि आत्ता बोलायला वेळ मिळाला नाही, कारण आत्ता सगळं आवरलं. बोला आता साडी वगैरे काढते आणि जेवायची अजून मी जेवते आता, कारण हा वर्षातून एक दिवस असतो की आपल्याला सेवा करता येतात, आपल्याला मनासारखं सगळं हे करता येतं. तर चला आता नंतर भेटूया पुन्हा.
तर हा दिवस आहे ना तो पाडव्याचा आहे आणि पाडव्याला मग मी संध्याकाळीच ह्यांना ओवाळलं, मिस्टरांना संध्याकाळीच ओवाळलं. या व्हिडिओमध्ये मी काय केले, प्रत्येक दिवशी छोट्या छोट्या थोड्या थोड्या क्लिप प्रत्येक दिवसाचं एका एका दिवस टाकायचं म्हटलं तर, आणि एका दिवसाआड आपले व्हिडिओ असतात तर भरपूर दिवस झाले असते, तोपर्यंत देवदिवाळी अगदी आली असती. म्हणून म्हटलं आता या एकाच व्हिडिओमध्ये थोडंफार जे काय त्या वेळेला त्या क्षणाला केलेलं आहे तेवढंच शेअर करूया. त्यामुळे याच एकाच व्हिडिओमध्ये या तीनशे तीन चार दिवसाचं जवळजवळ मी एकाच व्हिडिओमध्ये एक शेअर करते तुम्हाला. पूर्वी कसे पुरुष फेटी घालायची टोपी असायचीच, आता कोण टोपी हे वापरत नाही, काही जणच फेटी वगैरे काही माणसं पूर्वीची असेल ती. आणि सणाच्या आधी लक्षात येतं की ह्या वेळेला लागणार आहे टोपी, आपण लक्षात पण ठेवतो, पण त्या घाई गडबडीत अजिबात लक्षात येत नाही की कुठे ठेवली आहे टोपी. जी कॅप असते ना तीच द्यावी लागते आणि गांधी टोपी असतात घरात असतात, पण ती त्यावेळेला सापडत नाही, हे नेहमीचंच असतं. तर पाडव्या दिवशी असं ओवाळलं वगैरे मी. आणि हा आहे भाऊबीजेचा दिवस. तर सकाळी हर्षदाने काय केलं, त्याला तेल वगैरे लावलं, उटणं वगैरे लावलं, तर तो लावून घेत नव्हता, कारण नरक चतुर्दशी दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी वगैरे आंघोळ वगैरे सगळी झालेली होती, त्या दिवशी उटणं वगैरे सगळं झालेलं होतं. हर्षदाने अशी गॅलरीमध्ये मस्तपैकी रांगोळी काढलेली.
गिफ्ट वगैरे भाऊबीजीचं असं ते दाखवलेलं आहे, दिसलं म्हणून ते गिफ्ट वगैरे असं काढलेस काय. उंबऱ्यावर पण अशी छान अशी रंगीत रांगोळी काढली आणि तिनेही ओवाळलं, ते संध्याकाळी ओवाळलं प्रणवला, कारण लाईट वगैरे दिवे छान वाटत असतं त्यावेळेला. त्यामुळे म्हणले सकाळपेक्षा आपण संध्याकाळी ओवाळूया, त्यामुळे संध्याकाळी ओवाळलं. सिंपल अशी रांगोळी काढली बघा आणि आरतीच्या ताटाला असं डेकोरेशन केलेलं, असे दिवे वगैरे लावले असतात, लाईटिंग चालू असतं, म्हणून ती म्हटली की आपण संध्याकाळीच करूया, छान वाटतं अशा वेळेला. आणि आजही माझ्याकडून टोपी काढायची राहून गेली, शेवटी कॅपच द्यायची पाळी येते, बहुतेक वेळेला असंच होतं. भाऊबीज झाल्यावर ना त्या दोघांनी पण भरपूर फोटो काढले, भरपूर म्हणजे माझा फोनच अगदी भरून गेला, इतका फोन फोटो त्या दोघांनी काढलेले. आणि आमच्या इथे ना भाऊबीजेला ओवाळताना असं म्हणतात की इडा पिडा टळो आणि बळीचे राज्य मिळो असं म्हणतात आमच्याकडे. सण बहुतेक अशाच प प्रकारे साजरा केला जातो, पण थोडीफार फरक असतो, भागाभागाप्रमाणे थोडाफार फरक असतो. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.